मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, जसं की तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की इंडियाची ग्रोथ जी आहे ती गेल्या काही काळापासून फार चांगली होते आणि भरपूर लोकांचं किंवा भरपूर बाहेरच्या लोकांचं सुद्धा लक्ष आहे की इंडियामध्ये कशा प्रकारे आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो किंवा कोणत्या लेवलमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. सो याच दृष्टीने मी तुमच्यासाठी 2025साठी एक टॉप 5 Mutual Funds घेऊन आलेलो आहोत आणि हे डिफरंट डिफरंट सेगमेंटमधले Mutual Funds आहेत, म्हणजे लाईक लार्ज कॅपमधला, मिड कॅपमधला, असे different different types of mutual funds तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. सो तुम्ही जर अजून तुमची म्युच्युअल फंडच्या इन्व्हेस्टमेंटला सुरुवात केलेली नसेल तर नक्की हा व्हिडिओ बघून घ्या. जर तुम्ही ऑलरेडी सुरुवात केलेली असेल, तुमच्याकडे ह्यामधले काही Mutual Funds असतील तरी तुम्हाला ह्याबद्दल नक्कीच माहिती मिळेल. सो नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ अटेंड करा. सो यामध्ये आपण एक टोटल 5 Mutual Funds बघून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यात पहिली कॅटेगरी ती म्हणजे मी जाणार आहे फ्लेक्झी कॅप म्युच्युअल फंडमध्ये आणि फ्लेक्झी कॅपचा टॉपचा म्युच्युअल फंड तो प्रत्येकाच्या पोर्टफोलिओमध्ये असला पाहिजे, त्याचं नाव आहे Parag Parikh flexi cap mutual fund. सगळ्यात पहिलं म्हणजे मी फ्लेक्झी कॅप कॅटेगरी काय असतं ते सांगतो. सो फ्लेक्झी कॅप कॅटेगरी ही अशी कॅटेगरी असते ज्यामध्ये फंड मॅनेजर जो असतो त्या फंड मॅनेजरला पूर्णपणे परमिशन दिलेली असते की तू large cap, small cap, mid cap ह्या तीनही प्रकारांमधल्या कंपन्यांमध्ये तुम्हाला हव्या तशा प्रपोर्शनमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. समजा फंड मॅनेजरला वाटतंय की लार्ज कॅपमध्ये मला 10% पोर्टफोलिओ ठेवायचा आहे, मिड कॅपमध्ये मला 50% ठेवायचं आहे, स्मॉल कॅपमध्ये मला उरलेला 40% ठेवायचा आहे, तरीही चालू शकतं. समजा फंड मॅनेजरला वाटतं मला लार्ज कॅपमध्ये 80% ठेवायचं आहे, मिड कॅपमध्ये 10% ठेवायचं आहे, स्मॉल कॅपमध्ये 10% ठेवायचं आहे, तरीही चालू शकतं. फंड मॅनेजरला ही पूर्णपणे परमिशन दिलेली असते फ्लेक्झी कॅप कॅटेगरीमध्ये की तू फ्लेक्झिबल पद्धतीने काम कर, तुला जशा कंपन्या हव्यात, जसं सेक्टर्स हवेत, जसं मार्केट कॅपिटलायझेशन हवं आहे कंपन्यांचा, त्याप्रमाणे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. सो त्यामुळे गेल्या काही काळापासून जो कंटिन्युअसली कन्सिस्टंट रिटर्न्स प्रोव्हाइड करतो फ्लेक्झी कॅप कॅटेगरीमध्ये तो आहे म्हणजे Parag Parikh flexi cap mutual fund. तुम्हाला माहिती असेल मी काही दिवसांपूर्वी पराग पारिखबद्दल एक डेडिकेटेड व्हिडिओ तयार केलेला आहे. जवळपास 1000 लोकांनी तो ऑलरेडी पाहिलेला आहे की Parag Parikh flexi cap mutual fund कशाप्रकारे मॅनेज होतो आहे, कोणते स्टॉक खरेदी करतोय, कोणते विकतोय याबद्दल. सो नक्की तो व्हिडिओ बघून घ्या, आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अवेलेबल आहे. सो पराग पारिख फ्लेक्झी कॅप ह्या म्युच्युअल फंडला जवळपास 11 वर्ष झालेली आहेत म्युच्युअल फंड लॉन्च होऊन. गेल्या 10 वर्षाचा त्याचा ट्रॅक रेकॉर्ड आहे की त्याने जवळपास 18%च्या CAGRने रिटर्न्स डिलिव्हर केले. जी लोकं गेल्या 10 वर्षापासून म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत आहेत त्यांना माहिती असेल की 18% CAGR returns हा किती मोठा होतो किंवा ह्याचं महत्त्व काय. सो एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी रिटर्न्स आहेत ते डिलिव्हर केलेले त्याच्या इन्व्हेस्टर्सना. लार्ज कॅप कॅटेगरीमध्ये 72% ऑफ होल्डिंग आहे, मिड कॅपमध्ये 2%, स्मॉल कॅपमध्ये केवळ 2% आणि 21% डेप्टमध्ये होल्डिंग आहे, मग ती कॅश असेल किंवा बॉन्ड्स असेल वगैरे वगैरे. ओके, त्यानंतर तुम्ही ह्या म्युच्युअल फंडमध्ये जर कंप्लीट फ्लेक्झी कॅप कॅटेगरी जर कम्पेअर केलं तर तुम्हाला हा टॉपचा म्युच्युअल फंड जो आहे तो या ठिकाणी दिसून येईल. इवन ह्याचा AUM जो आहे तो 88,000 करोड इतका पोहोचलेला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पैसा ह्या म्युच्युअल फंडमध्ये ऑलरेडी इन्व्हेस्टेड आहे, ऑलरेडी गुंतवलेला आहे. ओके, लवकरच हा AUM 1 lakh करोडचा क्रॉस जाण्याची शक्यता जी आहे ती ऑलरेडी झालेली आहे. त्यानंतर सेकंड कॅटेगरी म्हणजे ती म्हणजे आहे मिड कॅप कॅटेगरी. आता मिड कॅप कॅटेगरी म्हणजे काय, की ह्यामध्ये मिड कॅप कंपनीज असतात. मोस्ट ऑफ the mid cap कॅटेगरीचा जो फंड मॅनेजर असतो त्याला ही मुभा दिलेली असते की तू मिनिमम 65% ऑफ होल्डिंग मिड कॅपमध्ये ठेवायची. मिनिमम 65% तुझ्या म्युच्युअल फंडमध्ये मिड कॅप कंपनीज हवी. मग बाकीच्या 35%मध्ये तू काहीही कर, मग स्मॉल कॅप घे किंवा लार्ज कॅप घे, पण मिनिमम 65 मिड कॅपच पाहिजे, कारण की ती कॅटेगरी मिड कॅप आहे असं दर्शवली गेली पाहिजे. सो मिड कॅप कॅटेगरीमध्ये टॉपचा फंड जो आहे, जो 2025मध्ये तुम्ही SIP करू शकता, तो म्हणजे मोतीलाल ओसवालचा mid cap mutual fund. Okay, ह्या म्युच्युअल फंडचे जर तुम्ही एज बघितलं तर 11 वर्षाचं एज आहे. 23,000 करोड इतका AUM ह्या म्युच्युअल फंडकडे आहे. आणि जर तुम्ही गेल्या 10 वर्षाचा ट्रॅक रेकॉर्ड बघितलं तर परत एकदा 18%च्या CAGRने ह्या मिड कॅप म्युच्युअल फंडने रिटर्न्स डिलिव्हर केले. कॅटेगरीचा ॲव्हरेज आहे 16%, म्युच्युअल फंड देतो 18%च्या CAGRने रिटर्न्स, जर तुम्ही लॉंग टाईमसाठी इन्व्हेस्टेड राहत असाल तर. ओके, 1 महिना, 3 महिने, 6 महिने, 1 वर्ष याचे रिटर्न्स नका बघू, तुम्हाला 10 वर्ष किंवा 5 वर्षाचे CAGR returns बघायचे आहेत कोणत्याही कंपॅरिझन करताना. मी तुम्हाला जसं बोललो तसं मिड कॅप कॅटेगरीमध्ये 65% ऑफ होल्डिंग ह्यांनी ठेवलेली आहे. लार्ज कॅपमध्ये 6%ची होल्डिंग आहे आणि बाकी जो आहे तो डेप्टमध्ये ह्यांच्याकडे पैसा आहे आणि अदर कॅटेगरीमध्ये सुद्धा ह्यांनी पैसा जो आहे तो ठेवलेला आहे. ओके, त्यानंतर तिसरी कॅटेगरी येते ती म्हणजे important category, large and mid cap mutual fund. Large and mid cap म्हणजे काय, जेव्हा तुम्हाला तुमच्या पोर्टफोलिओला एक प्रॉपर बॅलन्स प्रोव्हाइड करायचा असतो, प्रॉपर डायव्हर्सिफिकेशन करायचं असतं, तेव्हा ही कॅटेगरी फार जास्त इम्पॉर्टंट ठरते, large and mid cap mutual fund. आणि ह्यामध्ये आपण घेतलेला आहे ICICI प्रुडेन्शियलचा large and mid cap mutual fund. यामध्ये लार्ज कॅप कंपनीसुद्धा असतात आणि मिड कॅप कंपनीसुद्धा असतात मोठ्या प्रमाणामध्ये. ह्या फंडचं एज जर बघितलं तर 12 वर्षापासून हा म्युच्युअल फंड कार्यरत आहे आणि 17,000 करोडच्या आसपास या म्युच्युअल फंडचा AUM आहे. तुम्ही गेल्या 10 वर्षाचे रिटर्न्स बघाल तर 15.4%च्या CAGRने हे रिटर्न्स डिलिव्हर केलेले आहेत, कारण लार्ज आणि मिड कॅप दोन्ही प्रकारच्या कंपन्या आहेत. त्यामुळे जेव्हा तुम्ही लार्ज कॅप कंपन्या घेता तर तुमचे रिटर्न्स थोडेसे कमी होऊ शकतात, बट तुमच्या पोर्टफोलिओला चांगला बॅलन्स ह्या प्रकारचे म्युच्युअल फंड प्रोव्हाइड करतात. म्हणून तुमच्या म्युच्युअल फंडच्या पोर्टफोलिओमध्ये लार्ज कॅप म्युच्युअल फंडसुद्धा असलेच पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही जर बघाल तर लार्ज कॅपची 48%ची होल्डिंग आहे, मिड कॅपची 37%ची होल्डिंग आहे, 36% आहे आणि स्मॉल कॅपमध्ये सुद्धा एक 10%च्या आसपास यांनी होल्डिंग ठेवलेली आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ती म्हणजे multi cap mutual fund. Okay, multi cap म्हणजे काय, यामध्ये सुद्धा त्याच्या फंड मॅनेजरला कम्प्लिटली मुभा दिलेली असते की तुम्ही स्मॉल कॅप, मिड कॅप आणि लार्ज कॅपमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. बट आता तुम्हाला वाटेल की मग फ्लेक्झी कॅप आणि मल्टी कॅपमध्ये फरक काय, तर मल्टी कॅपमध्ये फरक असा आहे की फंड मॅनेजरला हे सांगितलेलं असतं की तुम्ही मिनिमम 25% स्मॉल कॅपमध्ये, मिनिमम 25% मिड कॅपमध्ये आणि मिनिमम 25% लार्ज कॅपमध्ये ठेवलीच पाहिजे.
मॅक्सिमम यापेक्षा कितीही ठेवा, पण मिनिमम 25% पाहिजेत. फ्लेक्झी कॅपमध्ये असं काही त्याच्यावरती कॅपिंग नसतं फंड मॅनेजरवरती, बट मल्टी कॅपमध्ये हा रूल आहे की मिनिमम 25% स्मॉल, मिड आणि लार्जमध्ये ठेवलीच पाहिजे. जास्त तुम्ही कितीही या ठिकाणी ठेवू शकता. सो इथे बघाल तुम्ही, लार्ज कॅपमध्ये 45%ची होल्डिंग आहे, मिड कॅपमध्ये 26, स्मॉल कॅपमध्ये 26. म्हणजे प्रॉपर डायव्हर्सिफिकेशन या म्युच्युअल फंडमध्ये आहे, कारण की हा मल्टी कॅप कॅटेगरीमध्ये येणारा म्युच्युअल फंड आहे. 35,000 करोडचा AUM आहे, याचा 12 वर्षाचा एज आहे आणि गेल्या 10 वर्षाचे रिटर्न्स आहेत ते तुम्हाला जवळपास 14%च्या CAGRने ह्याने डिलिव्हर केलेले आहेत. गेल्या 5 वर्षामध्ये 35%च्या CAGRने ह्याने रिटर्न डिलिव्हर केलेले आहे. सो मिड कॅप कॅटेगरीमधला हा एक म्युच्युअल फंड आहे, ज्या तुम्ही SIPचा विचार नक्कीच करू शकता. आणि त्यानंतर शेवटची कॅटेगरी, सर्वांना आकर्षित करणारी कॅटेगरी आहे, ती म्हणजे small cap mutual fund. Okay, so small cap mutual फंडमध्ये सुद्धा स्मॉल कॅप म्हणजे काय की ज्या कंपन्यांची मार्केट कॅप एक 20,000 करोडपेक्षा कमी असते आणि सोबतच ज्या कंपन्या निफ्टीच्या पहिल्या 500 कंपन्यांपैकी 251 नंबरपासून 500 नंबरपर्यंतच्या कंपन्या, असं 250 कंपन्या त्या स्मॉल कॅप कॅटेगरीमध्ये येतात. या प्रकारच्या म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर मात्र तुमचा व्ह्यू लाँग टर्मचा पाहिजे. असं नाही की तुमच्याकडे पुढच्या 2-3 वर्षात तुम्हाला रिटर्न्स पाहिजेत आणि तुम्ही स्मॉल कॅपमध्ये इन्व्हेस्टमेंट केलं. तुम्हाला लाँग टर्मचा व्ह्यू तुमच्याकडे असेल तरच तुम्ही स्मॉल कॅप कॅटेगरीच्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. हेच जर तुम्ही आता ह्याचे रिटर्न्स बघाल तर गेल्या 10 वर्षामध्ये 21%च्या CAGRने ह्यांनी रिटर्न्स डिलिव्हर केलेत. गेल्या 5 वर्षामध्ये 42%च्या CAGRने ह्यांनी रिटर्न्स डिलिव्हर केलेत. पण कधी जेव्हा तुम्ही जास्त टाईम थांबलात तेव्हा तुम्ही म्हणाल की एक वर्ष 4% रिटर्न्स आहेत, 6 महिन्यात -17% रिटर्न्स आहे, बट तुम्ही जास्त वेळ थांबणार असाल तरच तुम्हाला ह्या प्रकारची कॅटेगरी चांगले रिटर्न्स प्रोव्हाइड करते. स्मॉल कॅप इंडस्ट्रीमध्ये 67%ची होल्डिंग आहे, मिड कॅपमध्ये 14%, लार्ज कॅपमध्ये 12%ची होल्डिंग या म्युच्युअल फंडने जी आहे ती ठेवलेली आहे. सो या कॅटेगरीमधला एक टॉपचा म्युच्युअल फंडसुद्धा मानला जातो निपॉनचा स्मॉल कॅप म्युच्युअल फंड. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये 5 वेगवेगळ्या प्रकारचे म्युच्युअल फंड सांगितले ज्यात तुम्ही तुमची SIP सुरुवात करू शकता किंवा तुमची ऑलरेडी कुठे असेल तर तुम्ही चेक करून घेऊ शकता. तुम्हाला जर तुमचं म्युच्युअल फंड अकाउंट आपल्या अंडर ओपन करायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअपची लिंक आहे, तिथून आम्हाला मेसेज करा. तिकडे तुम्हाला आपल्या ॲपची लिंक दिली जाईल ज्यात तुमचं फ्रीमध्ये अकाउंट ओपन केलं जातं. ओके, व्हिडिओचं डिस्क्रिप्शन एकदा नक्की चेक करा, तिथून आम्हाला नक्की मेसेज करा. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Thank you, धन्यवाद.